TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
आगामी लोकसभा महाराष्ट्रातून महायुतीच्या 48 पैकी 45 जागा निवडून येतील असे महायुतीच्या नेत्यांनी सांगितलंय. त्यावरून विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मिश्किलपणे टोला लगावलाय. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातून महायुतीच्या 48 नाही तर 50-60 जागा निवडून येतील असं ते यावेळी म्हणालेत. वाघोली येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ शिवसैनिकांच्या भेटीला दानवे आले असता ते बोलत होते. पुढे दानवे म्हणाले की महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासक राज असल्यानं जनतेत आक्रोश आहे. सर्वसामान्य माणसाला अधिकारी वर्गानं धारेवर धरलंय. अधिकाऱ्यांपेक्षा लोकप्रतिनिधींना नागरिकांच्या समस्येची जाण असते. लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीच्या भीतीमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सरकार घेत नाहीत, तर देशात मोदी सरकार हरेल बघत राहा असं देखील मिश्किलपणे सांगितलं. शिंदे सरकारनं आरक्षणाचे प्रणेते जरांगे पाटील यांना फसवलं असल्यानं मराठा समाज त्यांना त्यांची जागा दाखवून देईल, तर तीन पक्षांना उमेदवार मिळत नसल्यानं इतर पक्षातील उमेदवार आयात करावे लागत आहेत असंही त्यांनी सांगितलं. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ज्ञानेश्वर कटके, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती सारिका हरगुडे, पोपट शेलार, रवी कुटे, वसंत जाधवराव, संग्राम जाधवराव आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.